यड्राव येथे मतदान शांततेत पार, महिला सक्षमीकरणासाठी जनजागृती. यड्राव येथे विधानसभा निवडणुकीसाठी सहा मतदान केंद्रावर शांततेत आणि सुव्यवस्थित पद्धतीनं मतदान प्रक्रिया पार पडली. अपंग मतदारांसाठी व्हीलचेअरची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. तसेच ज्येष्ठ नागरिक व अपंग व्यक्तींना मतदानासाठी प्राधान्य देण्यात आले.
यात विशेष उल्लेखनीय घडामोड म्हणजे शुभांगी चाफेकर यांनी अपंग युतीच्या माध्यमातून मतदानाचा हक्क बजावला आणि इतर नागरिकांना लोकशाही प्रक्रियेत भाग घेण्यासाठी प्रेरित केले. सकाळी बारा ते दुपारी अडीच वाजेपर्यंत मतदानाचा प्रतिसाद तुलनेनं कमी होता, पण दुपारी तीन नंतर मतदारांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. महिलांचा आणि तरुण वर्गाचा उत्साह विशेषतः लक्षणीय होता. सर्व मतदान केंद्रांवर सुरक्षा व्यवस्था चोख होती आणि निवडणूक अधिकारी व कर्मचारी यांनी सर्व नियमांचे काटेकोर पालन केलं. यड्राव येथील मतदान केंद्रांवर महिला सक्षमीकरणासाठी जनजागृती करणारे आदर्श महिला बोर्ड लावून महिला सशक्तीकरणाचे महत्त्व दर्शवण्यात आलं. संपूर्ण प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडली आणि यड्राव येथील नागरिकांचा लोकशाही प्रक्रियेत सहभाग उल्लेखनीय ठरला. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.